प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या वीस मेच्या भागामध्ये इंद्रा सांगत असते, लकी जेवणाचा बेत एकदम फक्कड झाला पाहिजे आणि डी जे वगैरे एकदम दणक्यात, बेबीच्या बारशाला कोणत्याही प्रकारची कमतरता मला नको आहे. लकी म्हणतो, मम्मी तू काळजीच करू नकोस, बेबीचं बारसं आपण असं दणक्यात साजरं करू ना. त्यावरती मुक्ताचं मात्र लक्ष नसतं. मुक्ता विचार करत असते, एकीकडे घरातलं फंक्शन आणि दुसरीकडे आईची तब्येत बिघडली, मला तर काय एन्जॉय करावं की नाही आणि एन्जॉय करायचं तरी कसं असा प्रश्न पडलेला आहे. मुक्ताच्या मनामध्ये खूप घालमेल चालू असते. त्याचवरती बापू म्हणतात, मला वाटते मुक्ता हे खाण्यापिण्याचं आहे ना तू चांगलं बघशील, म्हणजे हा लकी कुठनं काय ऑर्डर करेल त्यापेक्षा खाण्यापिण्याचं तूच बघ ना. यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही बापू, अहो लकी चांगल्या ठिकाणाहून ऑर्डर करेल आणि मी घरामध्ये असे साबुदाणा वगैरे वडे बनवेन ना. यावरती साबुदाणा वडे ऐकल्यावरती सगळ्या कोळ्यांच्या नाकच मुरडली जातात. बापू म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, तू छानपैकी सगळं करशील मला माहिती आहे. त्यावरती आता मात्र सगळेजण छानपैकी एन्जॉय करत असतात, कसं बारसं करायचं काय करायचं. त्यावरती सई म्हणते, पण बारसं म्हणजे काय? यावरती मुक्ता म्हणते, अरे देवा, माझ्या सई माऊला बारसंच माहीत नाही का? अगं तुझं नाव कसं काय पडलं? बारसं म्हणजे ज्या दिवशी आपल्या बाळाला आपण नाव देतो ना तो दिवस, आपल्या बाळाला आपण नाव द्यायचं असतं. यावरती सई म्हणते, अच्छा मग बाळाला नाव द्यायचं असतं का, मग माझं नाव कुणी ठेवलं? यावरती इंद्रा म्हणते, अगं चिंबोरे तुझं नाव ठेवलं तुझ्या स्वाती आत्तूने. यावरती मग मात्र लगेचच सई म्हणते, अच्छा म्हणजे आत्या नाव ठेवते का, मग स्वाती आत्तूच्या बेबीची आत्या ती आत्या नाही का येणार? असं म्हटल्यावरती स्वाती उदास होते. सगळेच जण उदास होतात. स्वाती म्हणते, एकतर माझ्या नवऱ्याला खोट्या आरोपाखाली आधी ना लंडनच्या त्या मुलीने फसवलं, त्यानंतर त्यानंतर त्याला आता इकडे जेलमध्ये जावं लागलं. माझा नवरा तर मला दुरावला, पण त्यामुळे माझे सासरची मंडळी पण दुरावली. आता कुठची आत्या आणि कुठलं काय असं म्हणत आता इकडे स्वाती खूप उदास असते. बापू समजवतात, स्वातीचं रडणं चालूच असतं. मग विषय बदलण्यासाठी मुक्ता म्हणते, आपण बारशाला खूप धमाल करायची आहे. बापू म्हणतात, मी स्वतः जातीने लक्ष घालणार आहे बारशामध्ये, सगळं काही सागर संगीत होईल याकडे मी काळजी घेणार. स्वाती म्हणते, बापू तुम्ही लक्ष घालणार म्हणजे सगळं छानच होणार. सगळेजण बारशाच्या तयारीमध्ये गुंग असताना इकडे सागर मात्र माधवीच्या घरी आलेला असतो. माधवी त्यावेळेला झोपी गेलेली असते. सागर तिच्या बाजूला येऊन उभा राहतो आणि आई मला खरंच माफ करा, म्हणजे ना मी आणि आदित्य आम्ही दोघं तुमचे गुन्हेगार आहोत, आम्हाला दोघांनाही तुम्ही माफ करा. आणि सागरला माधवीसोबतचे चांगले क्षण आठवतात. माधवीने प्रत्येक वेळी त्याला केलेली मदत आठवत असते. दरवेळेला माधवीने केलेला सपोर्ट आठवतो आणि सागर खूप उदास असतो. उदास सागर एका ठिकाणी बसून असतो आणि माधवीकडे एकटक पाहत असतो. हातामध्ये औषधं घेऊन तो खाली ठेवायचं पण विसरतो आणि तशीच औषधं घेऊन जायला निघणार तितक्यात माधवीला जाग येते आणि जावे बापू तुम्ही, अहो बसा की इकडे, कुठे निघालात असं म्हणत ती सागरला बसायला सांगते. फायनली सागर तिकडे बसतो.
तोपर्यंत इकडे आता स्कूलमध्ये मुक्ता सईला सोडायला आली असते. सई आणि मुक्ता ज्या वेळेला स्कूलमध्ये येत असतात, दोघी जणी तिकडून निघत असताना समोरून आता मात्र आदित्य आणि सावनी येते. आदित्य आणि सावनी आल्यावरती आता समोरासमोर आल्यावरती इकडे आता सई सांगते, तुला माहितीये का आदी दादा, आपल्यानं स्वाती आत्तूच्या मुलीचं बारसं आहे, तर तू सुद्धा बारशाला ये बरं का. यावरती आदित्य आपल्या आईला म्हणतो, मम्मा आपल्याला जर का बारशाला जायचं असेल तर आपल्याला गिफ्ट घेऊन जायला पाहिजे ना, आपण एक काम करूया, स्कूल सुटली की गिफ्ट घेऊया आणि जाऊया. यावरती सई म्हणते, आदित्य दादा तुला गिफ्ट आणण्याची काहीच गरज नाहीये, अरे तू आलास ना तरी सुद्धा आम्हाला गिफ्ट मिळाल्यासारखं आहे, गिफ्टची काय गरज आहे, तू फक्त ये, आपण खूप धमाल करू, असं म्हणत छोटी सई आदित्यला समजावून सांगत असते. मग दोघं जण खेळण्यासाठी एका बेंचवरती गप्पा टप्पा करत बसलेले असतात आणि एकमेकांना आपल्या गोष्टी दाखवत असतात. समर कॅम्पमध्ये काय काय केलं, समर कॅम्पमध्ये काय काय शिकवलं, या गप्पा चालू असताना इकडे आता लगेचच सावनी म्हणते, मुक्ता म्हणजे तू न पोपट अगदी छान तयार करतेस बरं का, टिप्पल टिपिकल मिडल क्लास तुझे पोपट असतात, त्याला बरोबर तू मिरची खाऊ घालतेस टिपिकल मिडल क्लासची, आणि कसे तुझे पोपटासारखे हे बोलायला लागतात याचं उदाहरण सई. सई बघितलंस ना, म्हणजे तिच्या तोंडून हे नाही ग शोभत मिडल क्लासचं बोलणं. सईला कुठच्या गोष्टीची कमतरता आहे, तिला जे हवे ते तिला मिळवता येत असतं, मग तू तू तिला मिडल क्लास का बनवून ठेवलेली आहेस असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, कसं आहे ना, म्हणजे मिडल क्लास असणं किंवा नसणं ही महत्त्वाची गोष्ट नाही आहे, आपल्याला ज्या गोष्टीतून आनंद मिळतो ती गोष्ट करणं महत्त्वाची. म्हणजे तुम्ही आदित्यला खूप सारी खेळणी महागडी देऊन बघा, महागडी खेळणी दिल्यावरती त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि सागरसोबत खेळताना त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हे दोन्ही तुम्ही बघा, त्याचं महागड्या खेळण्यांकडे लक्ष पण जाणार नाही. त्यामुळे महाग, स्वस्त, टिपिकल, मिडल क्लास असं काही नसतं हो, निखळ मनाचा आनंद महत्त्वाचा, असं म्हणत मुक्ता सावनीचं तोंड कायमचं बंद करते. इकडे आता बारशासाठी कोणती साडी नेसणार म्हणून इंद्रा स्वातीला ती साडी दाखवायला आणते आणि बघ ग कोणती साडी नेसशील असं म्हणत स्वातीला साडी दाखवायला असते, तर स्वाती रडायला लागते आणि म्हणते, मला हे बारसं करायचंच नाहीये, म्हणजे जर इथे कार्तिक नसेल ना तर बारसं करण्यामध्ये अर्थ तरी काय आहे, मी हे बारसं करणारच नाही. यावरती इंद्रा म्हणते, असं नको गं बोलूस. यावरती आता स्वाती सांगते, मी खरं तर इथे राहणारच नव्हते, मला ना कार्तिकशिवाय इथे करमतच नाहीये, पण तुझ्यामुळे मम्मी तुझ्यामुळे मी इथे राहिले. काय या घरात राहून या घरात माझं दुःख कुणाला कळतंय का, कुणाला कळतंय का की मी कोणत्या अवस्थेत राहते ती, माझं दुःख कुणालाही कळत नाहीये. कार्तिकला परत आणण्याचा कोणी विचार पण करत नाही. इंद्रा म्हणते, असं का बोलतेस तू, सगळं काही ठीक होईल ग. स्वाती म्हणते, कसं ठीक होईल, कोण आणणार आहे कार्तिकला इकडे, भाई आणणार आहे का? भाईची हिंमत तरी आहे का कार्तिकला इकडे आणायची, आणि भाईला सांगणार कोण, कोणाची हिंमत नाहीये भाईला सांगण्याची. त्यामुळे मला नाही वाटत कार्तिक इकडे येईल आणि मम्मी तुम्हाला थांबवू नकोस, आत्ताच्या आत्ता हे फंक्शन कॅन्सल कर, बारसं होणार नाही, मी हे घर सोडून चालले.
यावरती इंद्रा रडायला लागते आणि काय ग स्वाती, तू पण मला सोडून जाशील का? एक तर ह्या घरामध्ये माझं कोणी ऐकत नाही, ना बापू ऐकत तुझे, ना सागर ऐकत. हल्ली तर ते ऐकतात फक्त मुक्ताचं. ते दोघं जण फक्त आणि फक्त मुक्ता त्यांना जे सांगते ना तेच ऐकतात. त्यामुळे माझं कोणी म्हणणं ऐकतच नाही. मला तर कळतच नाही काय करायचं ते. आणि हे बघ, माझे लकी आणि कोमल हे तर दोघं जण दिवसभर बाहेरच असतात, त्यांना सुद्धा काही बोलता येत नाहीये. मग तू पण जर मला सोडून गेलीस तर माझं असं कोण राहणार आहे सांग बरं तू? मला कुणीच राहणार नाही, त्यामुळे तू तरी मला सोडून जाऊ नकोस ना. यावरती स्वाती म्हणते मला काही माहीत नाही, त्याने जे केले कार्तिकने ते चुकीचं की बरोबर, बरोबर की चूक, या सगळ्यामध्ये मला पडायचंच नाहीये. मला फक्त कार्तिक माझा इथे हवे बेबीच्या बारशाला, तो जर का इकडे आला नाही तर बेबीचं बारसं होणार नाही हे नक्की, असं म्हणत स्वाती हट्टाला पेटलेली असते. इकडे आता सावनी म्हणते तू तुझ्या आईची मुलगी शोभतेस बरं का, म्हणजे प्रिन्सिपल माधवी गोखले यांची मुलगी मुक्ता गोखले. म्हणजे कसं आहे ना, तुझ्या आईला लेक्चर द्यायला तर जमतंच, पण तू सुद्धा काही कमी नाहीस हं. तुला एक साधा प्रश्न काय मी बोलले, तू तर मला लेक्चरच झोडायला लागलीस, म्हणजे तुझं काय बोलावं मला कळतच नाहीये. यावर ती मुक्ता म्हणते हे लेक्चर नव्हतं, तुम्हाला जे सांगितलं ना ते खरंच होतं, मी बस झालं, मला आता घरी जायचं आहे. सावनी म्हणते ठीक आहे. आणि मग इकडे मुक्ता सईला म्हणते चल सई बाळा आपण जाऊया, आणि आदित्य तू नक्की ये बरं का बारशाला, तू आलास ना तर सईला खूप आनंद होईल, असं म्हणत ती आता आदित्यला पुन्हा एकदा आमंत्रण देते आणि निघते. तोपर्यंत इंद्रा इकडे कार्तिकला कॉल करते. कार्तिकला कॉल करून ती म्हणते जावे बापू कसे आहात तुम्ही? यावरती कार्तिक म्हणतो कसे असणार सासूबाई, माझ्या मुलीपासून आणि माझ्या बायकोपासून मी लांब आहे, मला कसं काय आनंद वाटेल बरं, आणि मला माझ्या बायकोची आणि मुलीची खूप आठवण येते. यावरती मग मात्र इंद्रा म्हणते मग या की भेटायला. यावरती कार्तिक म्हणतो नको, तिकडे येऊन अपमान करून घेण्यापेक्षा मी न आलेलं बरं. यावरती इंद्रा म्हणते या तुम्ही, मी तुम्हाला बोलवते ना, तुमचा इकडे कुणी कुणी अपमान करणार नाही. यावरती कार्तिक म्हणतो नको, तिकडे आल्यावरती सागर माझ्याशी कसा वागतो माहिती आहे ना तुम्हाला, सागर मला अगदीच विचित्र वागणूक देतो, त्यामुळे मी नाही तिकडे येऊ शकत. इंद्रा म्हणते ही इंद्रा कोळी तुम्हाला बोलवते ना, मग तुम्हाला कुणालाही घाबरण्याची काही गरज नाहीये, तुम्ही या बरं इकडे अहो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं तसं कारण पण आहे, म्हणजे तुमच्या बेबीचं बारसं आहे ना, तुमच्या बेबीचं बारसं आहे, मग तुम्ही तिकडे कसे काय थांबणार, या लवकर इकडे, असं म्हणत इकडे आता लगेचच ती कार्तिकचं आमंत्रण देते. कार्तिकला एवढंच हवं असतं, म्हणजे सगळ्यांच्या नाकावर टिचून त्याला कोळ्यांच्या घरात प्रवेश मिळवायचा असतो आणि त्याचसाठी तो धडपडत असतो, तेच कारण मिळालेलं असतं. बारसं असल्यामुळे इंद्राने त्याला फोर्स केलेला असतो की तुम्ही या. मग कार्तिक म्हणतो ठीक आहे, सासूबाई तुम्ही इतकाच आग्रह करताय ना तर मी नक्की येईल, पण पण तिकडे आल्यावरती माझा अपमान. इंद्रा म्हणते कोण तुमचा अपमान कसा करतोय ना तेच मी बघते, तुम्ही या तर, असं म्हणत इंद्रा ठामपणे कार्तिकला बोलवते. इकडे स्वातीला खूप आनंद होतो कारण कार्तिकने फायनली येण्याचं कबूल केलेलं असतं. मग मात्र स्वाती इंद्राला मिठी मारते आणि मम्मी तूच या घरामध्ये मला समजून घेऊ शकतेस, तुझ्यामुळे आज कार्तिक इकडे पूजेला बसतील, आमच्या बेबीचं बारसं नीट होईल, आई वडील नसतील तर कसलं ग बारसं, असं म्हणत ती आता इंद्राला मिठी मारते. आणि इकडे कार्तिक हसायला लागतो कारण त्याचा हेतू सफल झालेला असतो. कोळ्यांच्या घरामध्ये पुन्हा एकदा प्रवेश मिळवण्यासाठी कार्तिक सज्ज झालेला असतो. कार्तिकचा आनंद गगनात मावेनासा होतो. तोपर्यंत इकडे आता दोघं जण माधवी आणि आता सागर हे गप्पा टप्पा करत असतात. त्यावरती सागर म्हणतो आई आता तुम्हाला बरं वाटतंय ना? माधवी म्हणते हो मला बरं वाटतंय, म्हणजे तसं बरंच वाटतंय, म्हणजे मी आत्ता उठेन आणि आपल्या सगळ्यांचा स्वयंपाक करायला लागेन. मला असं बसून बसून ना खूप कंटाळा येतोय, मला असं वाटतंय उठून लगेचच मी स्वयंपाक करावा, पण स्वयंपाक करावा तर हे डॉक्टर डॉक्टर म्हणतात मी पेशंट आहे, पेशंटने हालचाल नाही करायची, पेशंटने जास्त काम नाही करायचं आणि हे पथ्य आणि पाणी आणि एक वेळ ते डॉक्टर परवडले, पण तुमची बायको ती तर बाबा काही नाही, म्हणजे मुक्ता तर डॉक्टरपेक्षा भारी आहे. पथ्य पाणी असंच का तसंच का इतकं भंडावून सोडते ना मला की नको होतं जीव. असं म्हटल्यावर ते सागर म्हणतो आई तुम्हाला जर का तुमची मुलगी इतकी टॉर्चर करते आणि त्रास देते तर विचार करा ती कंटिन्युअस माझ्यासोबत राहते, माझी बायको म्हणून माझ्यावरती किती दादागिरी करत असेल. असं म्हटल्यावर ती माधवीला हसू आवरतच नाही. मग दोघंजण खळाखळा हसायला लागतात आणि आता तितक्यात मुक्ता येते. मुक्ता म्हणते हे काय आई तू इतक्या जोराजोरात का हसायला लागलेली आहेस? माधवी म्हणते अच्छा म्हणजे आता माझ्या हसण्यावरती पण तू बंधन आणणार का? मुक्ता म्हणते तुमचं चाललंय काय, म्हणजे तुम्ही दोघं जण इतक्या मोठ्याने हसत का होतात? आता मात्र माधवी म्हणते हे बरं आहे तुझं, म्हणजे तू आमच्या हसण्यावरती पण लक्ष ठेवणार का? यावरती मुक्ता म्हणते नाही नाही तुमच्या हसण्यावरती लक्ष नाही ठेवत आहे, तुम्ही माझ्याचबद्दल काहीतरी बोलला होतात ना आणि त्यामुळे हसताय ना, हे मला कळलंय आणि म्हणून मी तुम्हाला विचारते का हसताय, काय माझा विषय होता? यावरती आता मात्र सागर म्हणतो नाही नाही अहो तसं काही वाईट नाही, आम्ही तर तुमचं कौतुकच करत होतो. मुक्ता म्हणते हो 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 तुम्ही आणि माझं कौतुक करणार, काहीही बोलू नका, माझी थट्टा मस्करी करत होतात आणि म्हणून दोघं जण हसायला लागला होतात. यावरती सागर म्हणतो नाही नाही काय आमची हिंमत तुझी थट्टा मस्करी करण्याची, नाही नाही या तुम्ही, तुमची थट्टा मस्करी वगैरे चालू नव्हती, काय हो आई यांची थट्टा मस्करी चालू होती का? यावरती आता मुक्ता म्हणते हा असा भोळा भाबडा चेहरा केलात ना तर तुमच्या सासूला तुम्ही फसवू शकता, मला नाही फसवू शकत. समजतंय का तुम्हाला? मी तुम्हाला चांगली ओळखते आतून बाहेरून, त्यामुळे तुम्ही मला सांगू नका की तुम्ही माझी स्तुती करत होतात ते. तुम्ही दोघंजणं मिळून एक टीम केलीत ना, कसं काय? ती माझी आई आहे, मग तुम्ही दोघंजणं मिळून टीम कशी काय करू शकता? यावरती सागर म्हणतो, बरं आहे, माझ्या मुलीसोबत मिळून तुम्ही टीम करून माझ्या विरुद्ध लढू शकता, मग तुमच्या आईशी टीम करून मी नाही का बोलू शकत? यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, ती माझी आई आहे, ती माझी आई आहे आणि तिची आणि माझीच टीम आहे. आणि काय गं आई, तू यांच्या टीममध्ये कशी काय गेलीस? आपल्या दोघींची टीम आहे ना, माझी आई आहेस ना तू? असं म्हणत मुक्ता आता माधवीला बोलत असते. माधवी म्हणते, हे बघ, मी तुझी आई असले तरीसुद्धा मी माधवी गोखले आहे, नेहमी सत्याची बाजू घेणारी. हां, तुझा स्वभाव कडक आहे तर आहे, त्याच्याचबद्दल आम्ही बोलत होतो. मुक्ता म्हणते, माझा स्वभाव कडक आहे पण तो कशामुळे झालेला आहे? माधवी गोखले, दी माधवी गोखले प्रिन्सिपल यांच्या हाताखाली वाढलेली मुलगी आहे मी. तुझे जीन्स तर माझ्यात येणारच ना, मग जर मी कडक असेल ना तर त्या सगळ्याचं श्रेय तुला जातं, तूच मला कडक बनवलंस की, असं म्हणत माधवी आणि मुक्ता या दोघीजणी गप्पा मारत असतात. सागरला मात्र मनाला टोचणी लागलेली असते. ज्या वेळेला माधवी म्हणते मी सत्याची बाजू घेते, त्यावेळेला सागरच्या मनात विचार येतो की खरंच म्हणजे सत्याची बाजू तुम्ही घेता पण तुमच्यासाठी मी सत्याच्या बाजूने नाही उभा राहू शकलो. तोपर्यंत मुक्ता सांगत असते, मला महत्त्वाचं काम आहे सागर, तुम्ही थांबाल ना इथे, मी आईची औषधं देऊन आलेली आहे. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही निवांत जा, मी आईची काळजी घेईन. आणि आता सागर इकडे माधवीकडे पाहतच बसतो, मनातल्या मनात शंभर वेळा माफी मागत असतो. तोपर्यंत इकडे बारशाचा दिवस उजाडतो. बारशाच्या दिवसाला इकडे कार्तिक आलेला असतो. कार्तिकला सागर सांगत असतो, चल चालता हो, या घरात तुला थारा नाही. यावरती इकडे आता इंद्रा सांगत असते, असं काय करतोयस? मी बोलवलंय त्याला, मी त्याला सांगितले त्याच्या बाबा बेबीचं बारसं आहे ना, आई वडील नको का, त्यामुळे तेच बारशाला बसणार. आई वडील म्हणून सागर आता हे दोघांना बसतो ना, स्वाती आणि कार्तिकला, बेबीचं बारसं कसं काय संपन्न होणार? असं म्हटल्यावरती मग मात्र सागर आता काहीच बोलत नाही. सागर आता कार्तिकला इकडे थांबण्याची परवानगी देतो. मग आता दोघांच्या हातून बारसं होतं, बेबीचं नाव ठेवलं जात असतं. त्याच वेळेला तिकडे आता आदित्य आणि आता सावनीला बघून मुक्ता हादरते, आदित्य तू इथे? असं म्हणत ती आता आदित्यचं स्वागत करते. आदित्यला पाहून मुक्ताला आनंद झाला असला, बाकी घरच्यांना आनंद झाला असला तरी सागर गडबडतो, कारण जर का या सगळ्यामध्ये आदित्यनेच ॲक्सिडेंट केलाय हे मुक्तासमोर आलं तर मात्र आता आदित्यचं काही खरं नाही हा तो विचार करत असतो. सावनीने ह्याला का इकडे आणले, त्याला खूप राग येत असतो. आता या सगळ्या प्रकारामधून आदित्यने अपघात घडवून आणलाय हे आता मुक्तासमोर येणार आहे आणि मालिका एका वेगळ्या टर्नवरती जाणार आहे.